शेतकऱ्यांच्या पायाभूत सुविधांसाठी शेती रस्ते होणार मुक्त, पोलीस अधीक्षक अमोल तांबे. शेतकऱ्यांच्या शेतरस्ते, पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी निशुल्क पोलीस बंदोबस्त. शेतरस्ते व पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी व सर्व प्रकारच्या रस्त्याच्या मोजणीसाठी निशुल्क पोलीस बंदोबस्त पुरवणेबाबत पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांचे सर्व पोलीस ठाण्यांना दिले आदेश. याबाबत अधिक माहिती अशी की, शेतीला आवश्यक पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत रस्ता उपलब्ध होण्यासाठी पाणंद रस्त्याचे पुनरुज्जीवन महत्त्वाचे आहे. शेतापर्यंत जोपर्यंत रस्ता, वीज आणि पाणी व महत्त्वाची शेतीपूरक वाहने जात नाहीत तोपर्यंत शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारणार नाही. यासाठी महाराष्ट्र शासनाकडून पाणंद रस्त्याची विशेष मोहीम राज्यभर राबवली जात आहे. शेतरस्त्याची व पाणंद रस्त्याचे अतिक्रमण काढताना तसेच सर्व प्रकारच्या रस्त्याची मोजणी करताना शेतकरी बऱ्याचदा अडवणूक करतात. याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण काढताना व सगळ्या प्रकारच्या रस्त्यांची मोजणी करताना मोफत पोलीस बंदोबस्त देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच जे शेतकरी अशा प्रकारची अडवणूक करतील त्यांच्यावर कारवाई करण्याचा देखील निर्णय घेण्यात आला आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी आज दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी सर्व ठाणे प्रभारी अधिकारी व उपविभागीय पोलीस अधिकारी यांना पत्रक काढून आदेशित केलं आहे. ज्या ठिकाणी अतिक्रमणधारक शेतकरी हे नियमानुसार कार्यवाहीस प्रतिसाद देत नाहीत अशा ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण काढण्यात यावं. या बंदोबस्तासाठी पोलीस यंत्रणेकडून कोणत्याही प्रकारचा शुल्क आकारण्यात येऊ नये. सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांनी आपले स्तरावर शेत व पाणंद रस्त्याचे अतिक्रमण काढणं, रस्त्याची मोजणी करणे यासाठी क्षेत्रीय अधिकारी तहसीलदार यांची मागणी पत्रानुसार चौकशी करून वेळेत निशुल्क पोलीस बंदोबस्त पुरवावे असे आदेशित केलं आहे. यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीला आवश्यक पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी तसेच त्यांच्या शेतापर्यंत रस्ता उपलब्ध होण्यासह पाणंद रस्त्याचे पुनरुज्जीवन करण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे ठरणार आहे. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Vistar News. धन्यवाद.